मी तुम्हाला पहिलाच बोललो की मुघल हे मराठ्यांच्या विरोधात युद्धाच्या आधीच हारायचे. याच्यामधलं दुसरं महत्वाचं जे कारण आहे, जे मला वाटतं, ते आहे महाराजांचं आर्थिक धोरण. मी एक सुंदर उदाहरण देतो. आपल्याला आधीच कळले की मुघल त्या काळचे सर्वात श्रीमंत सत्ता आहे. जगाचा 40% GDP भारताचा होता, त्यामुळे मुघलांचा कंट्रोल आहे. औरंगजेब जेव्हा संभाजी महाराजांवर चालून आला तेव्हा तो 5-6 लाखाचं सैन्य घेऊन आला इकडे. तर त्याने पहिली मोहीम आखली रामशेजची, अंदाजे 1682च्या आसपासची गोष्ट. त्या गडीवर तेव्हा 600 मराठी मावळे होते आणि त्यांना जिंकण्यासाठी औरंगजेबाने शहाबुद्दीन खानाच्या लिडरशिप अंडर 40,000चं सैन्य पाठवलेलं. पण मुघलांना ते घेण्यासाठी 6.5 वर्षाच्या आसपास लागलेले आहे. 6.5 वर्षांनंतर देखील मुघल ती गडी जिंकू शकले नाहीयेत. तिथले आपले किल्लेदार होते त्या रामशेजचे, त्यांनी मुघलांशी तह केला. आता 6.5 वर्ष झालेत, आता आम्ही पण थकले, तुम्ही पण थकलाय, पण तुम्ही काय करा, तुम्ही आम्हाला थोडे पैसे द्या, आम्ही इथून निघून जातो. सूर्याजीराव जेधे मावळ्यांसोबत निघून गेले पैसे घेऊन. मराठी किती होते? 600. 6 वर्षाचा त्यांचा जो पगार तो मराठ्यांच्या खजिन्यातून येत होता, मान्य. पण तिथे 40,000च्या आसपास मुघल सैनिक, त्यांचं घोडदळ, त्यांचं पायदळ, सर्वांचा खर्च कोण बघायला लागले? मुघल साम्राज्य. बरोबर. ते जर 40,000 सैनिक 6.5 वर्ष तिथं नसतं रामशेजमध्ये, तर त्यांनी महाराष्ट्राच्या दुसऱ्या भागांमध्ये उपद्रव माजून तिथे नुकसान केलं असतं. सैनिकांचं मेन काम त्या काळी काय होतं? Tax collection. ते जर नसते तर त्यांनी त्यांच्या त्यांच्या ठिकाणी टॅक्स कलेक्शन केलं असतं. म्हणजे एक प्रकारे मुघलांच्या तिजोरीतून पैसे तर जात आहेत, पण तिजोरी भरत नाही, कारण की टॅक्स कलेक्शन होत नाही. आता 6 वर्षानंतर सोडून पण जाताना त्यांनी पैसेच दिलेत. 6.5 वर्ष ज्या किल्ल्यावर युद्ध झाले तो चांगल्या स्थितीत असणार आहे का? त्या किल्ल्याची डागडुजी म्हणजे रिपेरेशन कोणी केले असणार आहेत?
मुघल.
म्हणजे परत त्यांच्या तिजोरीतून पैसे खर्च. येत्या 2-3 वर्षांमध्येच ती गडी आपण बिना युद्ध करताच काढून घेतली परत. एक रात्र जेव्हा त्यांचा कुठला जश्न चालू असेल तेव्हा झोपलेल्या अवस्थेत त्यांना कापून किल्ला काढून घेतला. तर प्रत्येक ठिकाणी त्यांच्या पदरी किती खर्च आला असेल हे आपण इमॅजिन करू शकतो. याचं जर आपण कन्क्ल्युजन घेतलं, कन्क्ल्युजन असं आहे की मुघल साम्राज्याकडे जगाचा 40%च्या आसपास GDP आहे, तो आता इनडिरेक्टली सगळा मराठ्यांच्या तिजोरीमध्ये येतो.